आणि त्यांच्या प्रश्नाशी
काही देणं घेणं नाही, फक्त सभागृहामध्ये काय दिलं काय दिलं त्याचा हिशोब तर घ्यायचा होता विजयराव. आणि आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये खोटं बोलायचं, रेटून बोलायचं असं नाही होत. खरं ते खरं आहे, आकडे तर आमच्याकडे आहेत. आणि म्हणून दोन दिवसापूर्वी
कोणीतरी म्हणाला शेतकरी कोमात आहे अशी भाषा कुणीतरी शेतकऱ्यांच्या बद्दल अशी भाषा काढणं योग्य नाही आहे. शेतकरी आपला मायबाप आहे, अन्न अन्नदाता आहे, हे शेतकऱ्याचा अपमान आहे. किंवा कोमात गेलं म्हणणं, शेतकरी आज जो काय
आहे तो आपला अन्नदाता आहे. आणि शेतकऱ्यांना हे सरकार कधी वाऱ्यावर सोडणार नाही. हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, कष्टकऱ्यांचं सरकार आहे. इथे कितीतरी लोक शेतकऱ्यांच्या
कुटुंबात जन्माला आले माझ्या सकट.
आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगतो, अडीच वर्षाच्या सरकारने शेतकऱ्यांच्या मदतीच्या फक्त घोषणा नाही केल्या विजयराव, त्यामध्ये विरोधी पक्षाने काय केलं अडीच वर्षापूर्वी, शेतकऱ्यांना काय दिलं याचा हिशोब मला माहित आहे. अजितदादा इकडे आहे, ते तर वित्तमंत्री होते आणि पाण्यात पुसली, परंतु आम्ही मात्र शेतकऱ्यांचं अश्रू पुसण्याचं काम केलंय, तुम्ही तोंडाला पाण्यात पुसली. निर्धारित वेळेमध्ये कर्ज फेडणाऱ्या, रेग्युलर कर्ज फेड करणाऱ्या लोकांचा निर्णय घेतला, पन्नास हजार द्यायचा, दिलं तुम्ही ते पन्नास हजार आता आपण अजितदादा आपण देतोय, आता देतोय प्रोत्साहनपर त्या. अरे ते चालवायला काय तुम्ही काय दिलं नाही, अकाउंट चेक करा. साडेसहा लाख शेतकरी कर्जमाफीपासून वंचित होते, त्यांना तुम्ही फक्त पोकळ आश्वासनं दिली, पण त्यांच्या कर्जफेडीची परतफेड जी परतफेडीची प्रक्रिया आम्ही सुरू केली.
त्याला आणि त्या बाईचे
नाना, पोकळ घोषणा तुमच्या आणि भरीव काम आमचं, अशी परिस्थिती सध्या आहे.
ते दोन्ही पैसे आला पाहिजे.
आणि म्हणून
एकशे तीस रुपये जाते काय होईल.
जोर पण नाही तुमच्यामध्ये. काय गेल्या अधिवेशन मागचंही पाहिलं, आताही पाहिलं, विरोधी पक्ष एकदम खरं म्हणजे शेतकरी कोमात नाही, विरोधी पक्ष कोमात गेला का काय?
एकशे नव्वद रुपये
आणि आपलं सरकार गेलं या धक्क्यातून अजून तुम्ही सावरलेले दिसत नाही.
काढणं बिडणं
अरे वस्तुस्थिती तर मान्य करा.
कागदपत्र सगळे.
तिथं
मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सरकार बदलले, वेगळा निर्णय घेणार सरकार इथे काम करते, हे मान्य करायला पाहिजे, वस्तुस्थिती मान्य करायला पाहिजे. तुम्ही तुम्ही हजम करत नाही, त्यामुळे
शेतकऱ्यांसाठी आम्ही
त्या बा मायच्या त्या बाप जाई
काय दिलं त्याची
तुम्हाला कल्पना आहे, पण नाही अशी परिस्थिती आहे.
परंतु
बळीराजाला तुम्हाला एवढंच सांगतो, त्याला त्याची माहिती करून घ्यावी लागते.
नाही सांगितलं ना त्या बापाले.
माती चिखल तुडवत तिथं जावं लागतं. नागपूरचं अधिवेशन होतं, मी देवेंद्रजी आम्ही गेलो, अधिवेशन असताना अवकाळी पडला तिकडे त्या आशिष जयस्वालच्या मतदारसंघात, आम्ही गेलो स्वतः तिथे, स्वतः गेलो.
तो ते नाही डोळे ते तो माझ्या हात अशी जायला थोडी होती नाही तुला दाखवलं तर मग तू आयडी कुठे राहीन तटी राहीन गाऱ्यात
शेतकऱ्यांची त्यांना मदत केली, पैसे दिले.
मासू लंबी
महाराज, माजी अध्यक्ष सतत बसून बोलतायत, मान्य मुख्यमंत्र्यांच्या भाषणामध्ये अडथळा निर्माण करतात.
तशी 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 ते गारातला डोक
आपण एकदा त्यांना सांगितलं, आता त्यांना समज द्या आपण.
जलपरी जलपरी.
आणि म्हणून खरं म्हणजे
मुख्यमंत्र्यांचा रिप्लाय होते.
कोणीतरी तुमच्यातल्याच लोकांनी विचार मांडले होते, शेतकऱ्यांना वर्क फ्रॉम होम करता येईल का?
अव कसं असते, चांगल्याला कोणी काही म्हणते, चांगल्याला कोणी म्हणते, वाईटाले कसं असते,
आता असे विचार मांडणाऱ्या लोकांकडून काय अपेक्षा करणार, काय अपेक्षा करणार? त्यांना काय प्रश्न समजणार आणि उमजणार आणि कसे त्यांचे प्रश्न सोडवणार, हा एक विषय प्रश्न निर्माण झालाय.
असं असते बापा. ते माय बाप बी एकाच असतात तर समजून घेणं पडते.
खरं म्हणजे त्यामुळे आपल्याला मी एकच सांगतो, शेतकरी शेतात राबतो म्हणून आपल्याला आपला हात आणि तोंडाची गाठ होते, हे आपण मान्य केलं पाहिजे, त्याचा उपकार आपण मान्य केले पाहिजे.
जाऊ द्या बा, शंभर वर्षाचा काय सारखं त्या काकूच्या घरात स्लॅब आहे, त्या माझ्या घरात स्लॅब नाही, काय सारखा.
आणि सरकार म्हणून आज मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना आपण योजना लागू केलेल्या आहेत. केंद्र सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत सोळा हप्त्यांमध्ये एकोणतीस हजार पाचशे वीस कोटी रुपये बँकेमध्ये जमा करण्यात आले.
तुला किती आहे? तुला किती आहे?
केंद्र सरकारच्या योजनेपासून आपल्या सरकारने प्रेरणा घेतली, त्यांना आपण प्रोत्साहन घेतलं.
माझं ते ग गळ्यातलं साड्या ग गळ्यातलं साठ हजाराचं तुला देतो आणि मग सारखं देतो तो जाय तिकडे डोक्याला ताण नाही तिकडे.
सरकारने नमो सन्मान नमो शेतकरी महासन्मान योजना चालू केली की नाही? सहा हजार रुपये, सहा आणि सहा बारा हजार रुपये मिळतात की नाही?
मी आता तू कोण डोकं पाहतो डोकं पाहतो.
का ते पण नाही मिळत? पहिल्या हप्त्यापोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर सतराशे वीस कोटी रुपये आपल्या राज्याचे जमा झाले. परवा दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्यापोटी आपण पीएम साहेबांच्या हस्ते केलं ना ते यवतमाळ तीन हजार आठशे कोटी रुपये त्यांच्या बँकेच्या खात्यात जमा झाले. विजयराव, अठ्ठ्याऐंशी लाख शेतकऱ्यांना त्याचा लाभ झाला. एकूण पाच हजार पाचशे वीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले.
ते बघा आलू बोंडा,
तुम्ही तपासून घ्या. एकनाथ शिंदे बोलतो ते बोलतो, खोटं बोलत नाही, दिलाला शब्द पाळतो, हे तुम्ही पाहिलेलं आहे.
ते बघा काय सांगा.
आणि म्हणून या योजनेअंतर्गत पस्तीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर केंद्र आणि राज्याचे जमा झाले. सरकारने <clears throat> म्हणजे पूर्ण पस्तीस हजार केंद्र आणि राज्याचे.
बैठ लोकाचे आदर बाप रखमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
केंद्र सरकारने एक रुपया मंजूर केला तर लाभार्थ्यांच्या पर्यंत फक्त पंधरा पैसे पोचायचे, फक्त पंधरा पैसे. कोण म्हणताय? स्वर्गीय पंतप्रधान राजीव गांधी साहेबांनी म्हटलेलं आहे.
तो हा विठ्ठल.
म्हणजे याचा हिशोब म्हणजे बघा, कट कमिशन करप्शन किती आहे? पंच्याऐंशी टक्के. पंच्याऐंशी टक्के. आता एक रुपया केंद्राचा आला की डायरेक्ट लाभार्थ्या पण एक रुपया अख्खा जातो. डीबीटी आणि या हिशोबाने जर विचार केला, आता जर तुमचं सरकार असतं तर सरकार असतं तर अध्यक्ष महोदय पस्तीस हजार कोटीपैकी तीस हजार कोटी हडप झाले असते आणि अठ्ठ्याऐंशी ला फक्त पाच हजार कोटी पदरात पडले असते. पाच हजार कोटी, फक्त पाच हजार कोटी शेतकऱ्यांना, तीस हजार कोटी दुसरीकडे. पण आता आमचं सरकार इथं पण आहे, केंद्रात पण आहे, त्यामुळे डबल इंजिनमुळे शेतकऱ्यांना डबल फायदा आणि डबल आनंद मिळतोय. नाही तर काय पैसे देतो ना आम्ही. वेळी अवेळी पाऊस, गारपीट अशा आसमानी संकटांमुळे शेतकरी अडचणीत आलेल्या बळीराजाला आपल्या सरकारने विक्रमी मदत केलेली आहे. शेतकऱ्यांसाठी गेल्या पावणे दोन वर्षात पंधरा हजार नाना दोनशे बारा कोटी रुपयांची मदत आपल्या सरकारने दिली आहे. तपासून घ्या. शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी आवश्यक असलेल्या योजनांसाठी तीस हजार कोटी रुपये खर्चाच्या योजनांना चालना दिल्या आहेत, त्याची तरतूद केलेली आहे. नाना अडीच घर चाललेल्या बाळासाहेब, अडीच घर, अडीच बरं झालं तुम्ही आले, अडीच घर चाललेल्या आणि तिरकी चाल असलेल्या आधीच्या सरकारने राज्यातले सगळे सिंचन प्रकल्प बंद पाडले होते, बंद. आणि आम्ही बाळासाहेब एकशे एकवीस सिंचन प्रकल्पांना सुधारित मान्यता दिली. नव्याण्णव हजार एकशे तीन कोटी रुपयांच्या प्रकल्पातून पंधरा लाख हेक्टर नाना जमीन सिंचनाखाली येणार आहे. हर बात को नाना नहीं कहना, आना भी कहना. वैनगंगा नळगंगा सर्वेक्षण सुरू असून त्याला जोडून पैनगंगाचा डीपीआर देखील या ठिकाणी सुरू करण्याच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, वशिष्ठी नदीमधून समुद्रात वाहून जाणारं पाणी पासष्ट टीएमसी कोकणातलं, त्याचा देखील आम्ही विचार केलाय. कॅबिनेटमध्ये त्यावर देखील काल चर्चा केली. कोकणामध्ये असलेला बॅकलॉग भरून काढण्यासाठी आमचे रामदास कदम साहेब मंत्री होते तेव्हापासून ते याच्या बाबतीत मागे लागले होते आणि त्याच्यामध्ये छोटे मोठे मध्यम बंधारे बांधून या ठिकाणी कोकणाला समृद्ध करण्याचं देखील काम आपण करतोय.
दादा माझं ते पाण्याच दे बुवा, पायनं पडून काय कसं तिकडे.
मराठवाडा वॉटर ग्रीड महाविकास आघाडीने बंद केला, बासनात गुंडाळला, तो आम्ही परत खोलला आहे आणि मराठवाडा वॉटर ग्रीडला देखील आपलं सरकार चालना देत आहे.
का आहे का पुढं
शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा देतोय, कुठलं राज्य देतोय सांगा?
दहाचा कुठे दहाचा
आणि दोन कोटी ऐंशी लाख एकर जमीन त्याच्यामुळे संरक्षित होती आहे शेतकऱ्याची. नुकसान झालेल्या चौसष्ट लाख एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांना तीन हजार एकोणपन्नास कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली. त्यापैकी पंचावन्न लाख, बघा सगळे दिले आहे असं म्हणत नाही मी, पंचावन्न लाख एकवीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर दोन हजार सहाशे एक्केचाळीस कोटी थेट जमा झाले. चेक करून घ्या. धानाला आतापर्यंत जेवढा दिला नव्हता तेवढा बोनस वीस हजार रुपये दिला. हेक्टरी चाळीस हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्याला देण्याची प्रक्रिया सुरू आहे दोन हेक्टर पर्यंत. अरे मग दे ना वीस हजार, वीस हजार रुपये गुणिले दोन, चाळीस हजार, सोळाशे कोटी रुपये बोनस प्रत्येक शेतकऱ्याला लाभार्थ लाभार्थ्याला यामध्ये मिळाला आहे चाळीस हजार. आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेचे पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपयांचे वितरण करण्यात आलंय. या योजनेचे साडे नव्याण्णव पॉईंट पाच टक्के काम पूर्ण झालंय, तपासून घ्या. राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर पाच रुपये अनुदान, बरं ऐका का नाही, पण ते आपण आपली कालच चर्चा झाली या बाबतीमध्ये आणि त्याच्यातल्या काय अटी शर्ती होत्या त्या सगळ्या आम्ही शिथिल करण्याचा निर्णय घेतलाय आणि दूध त्याला जो अडचणीत सापडलाय त्याला आम्ही डीबीटी द्वारे पैसे देणार. एक महिन्याची आपण मुदतवाढ दिली. काल परवापर्यंत झालेला अवकाळी पाऊस, गारपीट, प्राथमिक अंदाजानुसार नऊ जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय एकूण सत्याहत्तर हजार दोनशे सात हेक्टर क्षेत्र बाधित झालंय. ज्वारी, बाजरी, गहू, हरभरा, संत्रा, लिंबू इत्यादी पिकं बाधित झालेली आहेत. त्याची जाणीव आम्हाला आहे सरकारला आणि त्याचे पंचनामे सुरू आहेत. त्यांना आपल्या सरकारने केलेल्या सुधारित निकषाप्रमाणे नुकसान भरपाई दिली जाईल, कुणालाही वाऱ्यावर सोडलं जाणार नाही. महाराष्ट्रात काही भागात कमी पाऊस झाला ही वस्तुस्थिती आहे. तिथे पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होऊ नये म्हणून त्याची देखील तजवीज जी आहे ते एकतीस तालुके आहेत आणि त्यासाठी देखील उपाययोजना सरकारने केलेली आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेत यंदाचा पाणीसाठा अध्यक्ष महोदय कमी आहे. या पाणी टंचाईवर मात करण्यासाठी कृती आराखडा तयार करून त्याची अंमलबजावणी करण्यात येत आहे. हे त्या शेतकऱ्यांना, तिथल्या भागातल्या लोकांना पाण्याच्या टंचाईला सामोरं जावं जावं लागू नये. मुंबईकरांना देखील पाणी कपात होणार, पाणी कपात होणार ही चर्चा सुरू होती, परंतु त्यामध्ये तुर्तास मुंबईकरांना कुठलीही पाणी कपात केली जाणार नाही अशा प्रकारचा निर्णय आपण घेतलेला आहे.
राज्यातल्या अध्यक्ष महोदय, महिला भगिनींच्या सक्षमीकरणासाठी हे सरकार कटिबद्ध आहे. परवाच मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान लोकां लोकार्पण देशाचे लोकप्रिय आणि यशस्वी प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या शुभ हस्ते झालेलं आहे. साडेपाच लाख महिला बचत गटांना रिव्हॉल्विंग फंड आपण देतोय. लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून अठरा वर्षाच्या मुलीचं भविष्य आम्ही सुरक्षित केलंय सरकारने. त्यामध्ये एक लाख एक हजार रुपये त्या मुलीला त्याच्या खात्यात जमा होणार जन्मापासून अठरा वर्षापर्यंत. अंगणवाडी सेविकांच्या मानधनामध्ये वीस टक्के वाढ आपण केली आहे. सुधारित मानधन त्यांना आपण देतोय. अंगणवाडी सेविकांना मोबाईल एक लाख पंधरा हजार मोबाईल सेटचं वितरण आपण करतोय. ते पण चांगला मोबाईल आहे आणि त्यामुळे त्यांच्या त्यांचं काम सोपं होईल, सुलभ होईल, फास्ट होईल. अंगणवाडी केंद्रातील वीस हजार रिक्त पद भरण्याचा देखील आपण मान्यता दिली. बचत गटांच्या भाग भांडवलात आपण वाढ केली, सी आर पींच्या मानधनामध्ये वाढ केली, दुप्पट केलं ते. आणि आशा सेविकांचं देखील या ठिकाणी आम्ही चर्चा केलेली आहे आणि आशा सेविकांना देखील सरकार न्याय देईल. आशांची निराशा सरकार करणार नाही. चालू आहे ना देणार. राज्यातील मगाशी मगाशी आपण राज्यातील कायदा सुव्यवस्था धोक्यात आली अशा प्रकारची ओरड बाळासाहेब बसा, माझा रिप्लाय होऊ द्या.
रिप्लाय होऊ दे, रिप्लाय होऊ दे, असं नाही. रिप्लाय होऊ दे, रिप्लाय होऊ दे, रिप्लाय हो साहेब, रिप्लाय होऊ दे.
विरोध विरोध करत आहेत ज्यांच्या काळात विजयराव तुम्ही राज्यातली कायदा सुव्यवस्था धोक्यात आली म्हटलं आणि त्यामध्ये मी आपल्याला आकडेवारीत जात नाही, परंतु यामध्ये मी एवढंच सांगतो की कायदा सुव्यवस्था धोक्यात आली आपण म्हटलं, मी मी गुन्हेगारीचं समर्थन कधी करणार नाही, गुन्ह्यांचं समर्थन करणार नाही, घटनांचं समर्थन करणार नाही.
रिप्लाय झाल्यानंतर रिप्लाय झाल्यानंतर विचार.
काढजो
परंतु यामध्ये ज्या दुर्दैवी घटना झाल्या त्याचं राजकारण करणं त्या घटनेच्या दुर्दैवापेक्षा जास्ती दुर्दैवी आहे. काही लोक त्याच्यामध्ये एक नवीन म्हणजे तरुण मुलांचा मृत्यू झालेला आहे आणि म्हणून आणि ज्यांच्या कार्य काळामध्ये खुद्द गृहमंत्री जेलमध्ये गेले,
पडली पाहिजे मी.
गृहमंत्री जेलमध्ये गेले, पोलिसांना हाताशी धरून आपल्या तिजोऱ्या भरण्यासाठी राज्यात खंडणीखोरी व्हायची ते वसुलीचे राकेट पकडलं, पकडलं की नाही? आणि साधूचं हत्याकांड झालं, हनुमान चालीसा ज्याने म्हटलं त्याला जेलमध्ये टाकून दिलं, त्याच्या देशद्रोहाचे गुन्हे लावले, त्यामध्ये केंद्रीय मंत्र्याला जेवणाच्या ताटावर उचललं, त्यांना जेलमध्ये टाकलं.
खासदार आमदारांना टाकलं, पत्रकारांना टाकलं, अर्णब गोस्वामीला टाकलं. त्या कंगना रणावतचं कंगना रणावत घर तोडायला महापालिकेचे पंच्याऐंशी लाख रुपये खर्च केले. हे काय अहंकार आहे. आणि देशद्रोही याकूब मेमनच्या कबरीचं उदात्तीकरण केलं, पण या उदात्तीकरण करणाऱ्यांना जीवा महालाचं स्मारक आठवलं नाही. ते आम्ही करतोय जीवा महालाचं स्मारक. कायदा सुव्यवस्थेचा काय बोलण्याचा तुम्हाला नैतिक अधिकार नाही विरोधी पक्षाला. आणि म्हणून अहंकारापोटी, द्वेषापोटी आम्ही कुणावरही अन्याय करणार नाही, केला नाही हे पण देणार तुम्हाला उत्तर. आणि तुम्ही जे केलं तसं आम्ही नाही करणार. अरे धरून धरून त्याच्यावर गुन्हे दाखल केले, जेलमध्ये घातलं, हे सगळं केलं ना. आणि म्हणून आता तुम्हाला सांगतो की कुठलाही कुणावरही आकसापोटी, सूड भावनेपोटी कधी आम्ही अन्याय करणार नाही. परंतु जो कायदा मोडेल त्याला पण आम्ही सोडणार नाही. आणि चुकीची कारवाई आमचं सरकार करणार नाही. ड्रग्जचं बघता आपण, ड्रग पेडलर पुण्यामध्ये, पुण्याच्या पोलिसांना अभिनंदन केलं, पंचवीस लाखाचं सरकारने बक्षीस दिलं. मुंबई पोलिसांनी ड्रग पकडलं, पुण्याच्या पोलिसांनी पकडलं. कधी पकडलं होतं अगोदर? गृहमंत्री जर जेलमध्ये जातात तर त्यांच्या लोकांकडून काय?